शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आशा पल्लवित करणारी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात सुधारणा, अजूनही कांद्याचे दरवाढ होतच राहणार आणि विशेष करून आता केंद्र सरकार कांद्यावरती तातडीने निर्णय घेऊ शकतात. काय आहे सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल आणि पहिल्यांदा चॅनल बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा ताजे कांद्याचे बाजारभाव सांगतो पटापट, नंतर ती बातमी. मित्रांनो, देवळा उन्हाळी कांदा 2220 रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 2300 रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा 2200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 2461 रुपये. सटाणा उन्हाळी कांदा 2280 रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा 2251 रुपये. त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा 2290 रुपये. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा 2122 रुपये. त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 2261 रुपये. त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा 2600 रुपये. त्यानंतर मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा 2271 रुपये. त्यानंतर सिन्नर उन्हाळी कांदा 2260 रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 2261 रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 2452 रुपये. त्यानंतर नाशिक येथे उन्हाळी कांदा 2401 रुपये. त्यानंतर लासलगाव येथे उन्हाळी कांदा 2250 रुपये. त्यानंतर येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 2040 रुपये. त्यानंतर इस्लामपूर लोकल कांदा 2500 रुपये. त्यानंतर चाळीसगाव नागदरड लोकल कांदा 2100 रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 2500 रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा 2200 रुपये. त्यानंतर सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 2700 रुपये. त्यानंतर पुणे येथे लोकल कांदा 2500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा तब्बल 3100 रुपये. त्यानंतर जुन्नर आळे फाटा चिंचवड जातीचा कांदा 2800 रुपये. सातारा येथे कांद्याला 2500 रुपयापर्यंत जास्तीत जास्त भाव मिळाला. राहता या ठिकाणी तर 2700 रुपयापर्यंत कांदा मार्केटमध्ये जाताना दिसत आहे. खेड चाकण 2500 रुपये. त्यानंतर दौंड केडगाव 2700 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर कांदा तब्बल 2200 रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट 2600 रुपये. त्यानंतर कोल्हापूर कांद्याला मिळतोय 2800 रुपये भाव. मित्रांनो, बातमी सविस्तर समजून घ्या. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर महाराष्ट्रातील कांद्याचे भाव वाढताना दिसत आहे. बहुतांश बाजार समितीमध्ये कांद्याला सरासरी 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल इतके भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची 11,695 क्विंटलची विक्रमी आयात झाली. कांद्याला किमान भाव, कमाल भाव तर 3200 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. नुकतंच लोकसभा इलेक्शन पार पडलं, त्यात कांदा पट्ट्यामध्ये भाजपाला तोटा बसलेला आहे, केंद्र सरकारला तोटा आहे आणि याचा विचार 100% केंद्र सरकार करून काहीतरी निर्णय घेईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.